आता महाराष्ट्र सरकारचं मंत्रिमंडळ गठीत झालं आणि त्याच्यामध्ये यांनी काही मंत्र्यांना पालकमंत्री जबाबदारी दिली. फडणवीस साहेब, मोदी साहेब म्हणता की आमचा भाजप प्रामाणिक लोकांचा आहे, पण आमचा अनुभव आहे की तुमच्यासोबत असलेले मंत्री मात्र भ्रष्टाचारी आहेत आणि तेच भ्रष्टाचारी मंत्री आता तुम्ही पालकमंत्री बनवल्यामुळे शिष्टाचार म्हणून प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण करतील, शासकीय ध्वजारोहण त्यांच्या हस्ते होईल जिल्हा स्तरावर. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय उत्सव आहेत, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना म्हणजे मुलांना, तरुणांना प्रेरणा मिळावी की भारताचं स्वातंत्र्य कसं मिळालं, त्याच्यात प्रजासत्ताक कसं साबित केलं, लागू केलं. पण फडणवीस साहेब आज भारतामध्ये प्रजासत्ताक दिन जरी साजरा करत असले तरी नाही, महाराष्ट्रात तर मुळीच नाही. फडणवीस साहेब, तुम्ही किती बी काही सांगा, तुम्ही नियुक्त केलेले पालकमंत्री हे भ्रष्टाचारी आहेत असा आमचा अनुभव आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की अशा भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या हातून देशाच्या प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण करण्यात येऊ नये. तुम्ही सत्तेत आहात, आम्ही जनतेत आहोत, आम्ही लोक आहोत. आम्हाला वाटतं की लोकशाही आमच्यासाठी आहे, पण तुम्ही आता लोक राहिलेले नाहीत, तुम्ही परलोक होऊन गेलेले आहात. आणि फडणवीस साहेब, तुम्हाला लोकशाही मान्य नाही, मोदी साहेबांनाही लोकशाही मान्य नाही असं दिसतं. कारण या मंत्र्यांनी जो जे ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे याची सरकार दरबारी डॉक्युमेंटरी नोंद आहे. या नोंदींच्या आधारावर अनेक नागरिकांनी आणि आम्ही सुद्धा मुख्यमंत्री, राज्यपाल, स्थानिक पोलीस, SP इथं तक्रारी दाखल केल्यात. काही तर आम्ही मान्य न केल्यामुळे कोर्टातही दाखल केलेले आहेत. तर अशा चोर मंत्र्यांना तुम्ही ध्वजारोहण करण्यासाठी नियुक्त केलं हे काही चांगलं नाही. फडणवीस साहेब, तुम्ही या लोकांशी प्रामाणिक नाहीत, म्हणून आमचा असा कयास आहे की तुम्हाला लोकशाही मान्य नाही.
म्हणून मी आता अपील करतो नागरिक बांधवांना की तुमचं पोलीस ऐकून घेणार नाहीत चोरांच्या विरोधात, न्यायाधीश खटला चालवत नाहीत सरकारी चोरांच्या विरोधात, आणि मुख्यमंत्री राज्यपाल सुद्धा काहीच ऐकून घेत नाही, दखल घेत नाही त्यांच्या सरकारी चोरांच्या विरोधामध्ये. मग आपण काय केलं पाहिजे? फडणवीस साहेब, तुम्ही कोणताही पर्याय आमच्याकडे ठेवलेला नाही आहे. शासकीय यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा आणि राजकीय तरी जर सध्या त्या फेल ठरत असतील तर आम्ही लोकांनी काय करावं? प्रजासत्ताक दिन खरंच नसेल तर मग मनवायचा का, हा एक प्रश्न असतो. तुम्ही म्हणाल तुम्ही प्रजासत्ताक दिनाचा विरोध करता का? मुळीच नाही. तो प्रजासत्ताक दिन शाबूत राहावा, तो पवित्र राहावा, तो खरंच आमच्यासाठी आदर्श राहावा म्हणून आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून आम्ही चोरांना विरोध करतो. पण तुम्ही चोरांच्याच हातून प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण करता म्हणजेच तुम्ही चुकीचं करीत आहात. मला असं वाटतं की तुम्ही जनतेची फसवणूक करीत आहात. मी जळगाव जिल्ह्यातला माणूस, आम्ही सुद्धा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या विरोधामध्ये कोरोना काळातील भ्रष्टाचार कारणे पोलिसात तक्रार करायला गेलो असता पोलिसांनी घेतले नाही. त्यावेळेला SP कोणी मुंडे नावाचा माणूस होता, UPSC अधिकारी असतो यार, IPS अधिकारी असतो, तो माणूस असं की त्याने तक्रार घेतली नाही. हे मुंडे त्या धनंजय मुंडेचेच कोणतरी असावेत, त्या कराडचेच कोणतरी असावेत, म्हणून आम्ही जळगाव न्यायालयामध्ये खटला दाखल केला. आता न्यायाधीश असं म्हणतात की मंत्र्यांच्या विरोधात तुम्ही खटला दाखल करतात, आम्ही कसं काय केस चालवायचं? म्हणजे न्यायाधीशांनी सुद्धा हात टेकलेले आहेत. पोलिसांकडे जी अपेक्षा होती ती फेल ठरली आणि न्यायाधीशांकडून जी काही अपेक्षा होती ती पण फेल ठरली. म्हणून आम्ही तुमच्याकडे मागणी करतो, चला फडणवीस साहेब थोडेफार प्रामाणिक असतील तर आपण त्यांच्याकडे अपील करू की तुम्ही अशा भ्रष्ट पालकमंत्र्याच्या हातून भारताच्या प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण करू नये. हेच अपील आम्ही फक्त तुम्हालाच नव्हे, माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री बनले तेव्हाही केलं होतं. त्याच्या आधी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यांना बी अपील केलं होतं. पण तुम्ही मुख्यमंत्री झालेली माणसं जर समजा तक्रारीची, भ्रष्टाचाराची, चोरीची काहीच दखल घेत नसाल, नक्कीच तुम्ही चोरांचे साथीदार आहात, नक्कीच चोरांचे साथीदार आहात. त्याशिवाय तुम्ही त्या चोरांना वाचवत नाही आणि चोरांना मोठे करतात, हे खूप चुकीचं आहे.
कराड, धनंजय मुंडे या लोकांना फडणवीस साहेबांनी किमान एक महिना तरी संरक्षण देण्याचा प्रयत्न केला, टाळाटाळ केली, पण जनतेने जुमानलं नाही म्हणून तुम्हाला नाईलाजाने त्यांच्यावर कारवाई करणं भाग पडलं. तुम्ही एवढं तरी मात्र नाईलाजाने का असेना की मान्य केलं आणि त्या दोन्ही मुंडे भाऊ बहिणींना पालकमंत्रीपद दिलं नाही. हा फडणवीस साहेब, इथं मात्र तुम्ही बरोबर एक पाऊल मागे सरकले. अशीच विनंती मी तुम्हाला करतो की जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यावर जो काही भ्रष्टाचाराचा आरोप आहे, कोर्टात पेंडिंग आहे, तोपर्यंत यांच्या हातून जळगाव कलेक्टर कार्यालयातील जे शासकीय ध्वजारोहण आहे ते करण्यात येऊ नये. काय गरज पडली चोरांकडनं ध्वजारोहण करून घेण्याची? काय माझ्या जळगावमध्ये 40 लाख लोकांमध्ये तुम्हाला कोणी प्रामाणिक माणूस सापडतच नाही का? हे फडणवीस साहेब, हे चूक आहे, हे चूक आहे. त्याचप्रमाणे आता आमच्या जळगाव जिल्ह्यातील जे काही गुन्हेगारी केंद्र आहे, जसं तिकडे बीडचं आहे तसं गुन्हेगारी केंद्र आमचं आता पाळधी झालेलं आहे. आता नुकतंच पाळधीला याच पालकमंत्र्याच्या पत्नी आणि मुलांवरनं वाद निर्माण झाला आणि खूप मोठा दंगा झाला आणि त्यात मारठोक तर झालीच, पण 12 दुकाने जाळली, 5 कार जाळल्या. असा प्रकार जर दस्तूर खुद्द पालकमंत्रीच्या कुटुंबाच्या बाबतीत सुरू झाला, पालकमंत्रीच्याच गावात झाला, तर तुम्हाला याचा काही खेद खंत वाटत नाही का? म्हणजे तुम्ही सुद्धा या गुन्हेगारीला समर्थन देत आहात. एवढं माहीत असूनही तुम्ही पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटलांची नियुक्ती केली आहे, हे सर्वस्वी चुकीचं आहे. आता फडणवीस साहेब, तुम्ही एक एक पाऊल चुकीचं टाकत आहात, तर किमान आता हे तरी एक पाऊल मागे टाका की जर पालकमंत्री ज्या ज्या जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप असतील, हाणामारीचे, दंगेखोरीचे आरोप असतील, क्रिमिनल असतील, अशांकडनं ध्वजारोहण मनाई केली पाहिजे. मी आजच पेपरला वाचलं की तहसीलदारांनी जाहीर केलं की बा जळगाव जिल्ह्याचे शासकीय ध्वजारोहण गुलाबराव पाटील करतील. वाईट वाटलं मला. म्हणजे याचा अर्थ की आमचे मुख्यमंत्री, आमचे मंत्री, आमचे पालकमंत्री, आमचे तहसीलदार, आमचे कलेक्टर, आमचे SP, आमचे न्यायाधीश यांनी संगनमताने चोरीचं, चोरांचं समर्थन केलेलं आहे. आणि आजच्या काळामध्ये ही परिस्थिती भयंकर बिकट झालेली आहे. म्हणून आम्ही फडणवीस साहेबांना तर विनंती करतोच, राज्यपाल महोदयांना पण विनंती करतोच, पण मला नाही वाटत की ते आमच्या विनंतीची काही थोडीफार दखल घेतील. आणि म्हणून मी नागरिकांना, जनतेला, कॉमन मॅन, ज्याला आपण प्रजा म्हणतो, ज्याला आपण लोक म्हणतो, we common people, that is the voters, citizens of India, citizens of the Jalgaon city, just like that citizen of that Maharashtra या लोकांना अपील करतो की तुम्ही लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये अशा भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या पालकमंत्र्यांच्या हातून ध्वजारोहणाला विरोध करावा. आपल्याला इतका तरी अधिकार आहे. आम्ही पोलिसात तक्रार करतो म्हणजेच पोलीस भलताच बुद्धिमान असतो किंवा भलताच प्रामाणिक असतो असं काही नाही. आम्ही न्यायालयात खटला दाखल करतो, तिथं सुनावणी होते, न्यायाधीश निर्णय देतात, म्हणून न्यायाधीश खूपच बुद्धिमान असतात, प्रामाणिक असतात असंही काही गैरसमज करून घेऊ नये. उगाच ती माणसं काही कारणाने येणे केने प्रकाराने त्या पदावर जाऊन पोहोचली आणि ते पगार घेतात म्हणून ती कामं करतात, ते काही स्वेच्छेने अशी कामं करत नाहीत. म्हणून मला असं वाटतं की जितका एक SP, एक कलेक्टर, एक मंत्री, एक न्यायाधीश, एक राज्यपाल, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री आणि राष्ट्रपतीसुद्धा जेवढे या देशाचे स्वातंत्र्याचे पाईक आहेत तितकेच आम्ही सुद्धा आहोत. जितकी बुद्धी तुमच्याकडे आहे तितकी बुद्धी प्रत्येक माणसाकडे आहे. फरक हाच की आम्ही या बाजूने आहोत, तुम्ही त्या बाजूने आहात. आम्ही पांडवांच्या बाजूने आहोत, तुम्ही कौरवांच्या बाजूने आहात. हाच फरक आहे, हाच फरक आहे. आणि म्हणून मी नागरिक बांधवांना अपील करतो, महाराष्ट्रातील आम जनतेला, की तुम्ही सुद्धा आपल्या जिल्ह्यातील जर समजा पालकमंत्री असा भ्रष्टाचारी असेल, चोर असेल, गुन्हेगार असेल, हरामखोर असेल, नालायक असेल, बदमाश असेल तर तुम्ही जाहीर वाच्यता केली पाहिजे, असं माझं तुम्हाला अपील आहे. आणि म्हणून 26 जानेवारी जरी आपल्या 3 दिवसावर येऊन ठेपलेला असला तरी मनुष्य प्राणी इतका बुद्धिमान असतो की प्रत्येक मिनिटाला तो खूप चांगल्या प्रकारे विचार करू शकतो. 5 मिनिटापूर्वी घेतलेला निर्णय बदलू शकतो, काल घेतलेला निर्णय आज बदलू शकतो. म्हणून फडणवीस साहेबांनी हा निर्णय बदलला पाहिजे आणि ते बदलत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील नागरिकांनी, सुबुद्ध, प्रबुद्ध आणि जागृत जबाबदार नागरिकांनी भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पालकमंत्र्याच्या हातून ध्वजारोहण करून घेण्यास विरोध केला पाहिजे. हा व्हिडिओ म्हणजे काय? हा व्हिडिओ म्हणजे करमणूक नाही. हा व्हिडिओ म्हणजे काय? फडणवीस यांना दोष देणे नाही. हा व्हिडिओ म्हणजे काय? ज्या ध्वजाला आम्ही वंदन करतो, जनगण म्हणतो, वंदे मातरम म्हणतो, त्याची शांत राखली गेली पाहिजे, त्याची शांत राखली गेली पाहिजे. आणि म्हणून ही जनजागृती करणे खूप आवश्यक झालेलं आहे आणि त्याच्यातलाच हा माझा प्रयत्न आहे. असा प्रत्येक जिल्ह्यातील सुबुद्ध, प्रबुद्ध आणि जागृत नागरिकांनी आपले लेखन करावे, व्हिडिओ काढून प्रसारित करावे, जेणेकरून मला या लोकशाही मार्गाने जे जे शक्य आहे त्या त्या मार्गाने मी या भ्रष्टाचारींचा, गुन्हेगारांचा विरोध केलाच पाहिजे, तरच तुमची लोकशाही शाबूत राहील. ही देवेंद्र फडणवीस यांच्या भरोशाने शाबूत राहणार नाही, नरेंद्र मोदी यांच्या भरोशाने शाबूत राहणार नाही. याला तुम्हीच सुरक्षित ठेवू शकतात नागरिकांनो. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की ही मोहीम तुम्ही चालू ठेवली पाहिजे, असं माझं अपील आहे.